एवढ्यात लग्नाला जायला लागते ना बाई, लगेच लागोपाठच लग्न आहे ना या दोन तीन दिवसात. मायला मग लग्नाला जायला लागेल मला, म्हणून तर कामधंदे करून घेऊ राहिली. लग्नाला गेल्यावर काही कामधंदे तसेच राहते ना घरचे. कोणतं आहे हो लग्न? लग्नाला काय वाहन आहे, लगातारच लग्न आहे दोन तीन अं, आपसातले. आता दूरचे म्हटलं तर जायला लागते ना लग्नाले. आता जवळचे जातो आपण आणि दूरचे नातेवाईक घ्यायला आले तर जायला लागेल ना. मोठा त्याच तर लग्नात भेट होते दूर दूरच्या नातेवाईकाची. सव्वीस तारखेला लग्न आहे ना आपल्या भाचीचं, त्या लग्नाला जायला लागेल बाई. माय सव्वीस तारखेला तर मतदान आहे न, सव्वीस तारखेला एकच लग्न नाही ना, मला तर दोन तीन लग्न आहे. सव्वीस तारखेला नेमकं एकाच दिवशी आले दोन्ही लग्न. मतदान असलं म्हणून काय झालं, आपल्याला लग्नाला तर जायला लागेल ना. आपल्या लग्न काय डबल डबल येते काय? मतदानाचं काय करायला लागतं आपल्याला? मतदान तर असतेच नेहमी. नाही ना बाई, मतदानाचं काय घेणं देणं म्हणता? मतदान करायला लागेल ना, एवढा आपला हक्क आहे महत्वाचा, तो आपल्याला बजावावा लागेल ना. उगाच आपल्याला हक्क दिला का ते मतदानाचा? कोणालाही भेटते का? ज्याला भेटते त्यालाच करायला लागेल ना मतदान. कोण नाही करतो म्हटलं तर करता येते का? कायच्या गोष्टी चालू आहे हो? कायच्या कोणाला जायला लागते लग्नाले? अहो सव्वीस तारखेला लग्न आहे म्हणते, त्या लग्नाला जायच्या गोष्टी होय. आता हे म्हणते मतदान आहे म्हणते त्या दिवशी. आता लग्न महत्वाचं आहे ना, मतदान काय महत्वाचं आहे? मतदानपेक्षा लग्न महत्वाचं आहे की नाही आपल्याला? हो हो बरोबर आहे. मतदान करून काय भेटते आपल्याला? आता लग्न नातेवाईकाचं म्हटलं गेलं नाही आपण, मतदान होतं बा, ते लोक म्हणून तुम्हाला काय मतदानाचं घेणं देणं होतं, लग्न महत्वाचं होतं असे म्हणत नाही का बाई नातेवाईक? मग लग्नालाच जायला लागेल ना. तसंही नाही हो, पण मतदानही करायला लागेल ना. मतदानही महत्वाचंच आहे ना, कारण लग्नही महत्वाचं आहे आणि मतदानही महत्वाचंच आहे. आता मतदानाचा हक्क आहे आपला, तो आपण कायला सोडायचा? करायचाच आपण मतदान, वेळातला वेळ काढून. का हो, आपल्या एका मतानं काय फरक पडणार आहे? आता त्या दिलं नाही मत, तर मग काय फरक पडणार आहे एवढा? आता असे मतदान करणारे लय लोक असते ना, तिथं कुठं आपलं हे ओळखलं जाते, आपण दिलं का नाही दिलं कोणाला माहित पडते? तसं नाही, पण एक एका मताने महत्व असते ना. आता आपल्या सरकार जे पाहिजे ते समजा एक एका मताचा फरक पडत असते. आता एक एक सगळ्यांना जर असं म्हटलं की मी मतदान केलं नाही तर काय फरक पडते, मी मतदान केलं नाही तर काय फरक पडते, मग अशानं कसे काय मतदान होईल? हो पण तेही आहे. आता आपल्याला महत्वाचंच काम असलं तर मग काय करा करा मतदानाचा विचार करायला लागेल काय, आपलं कामच करायला लागेल ना. तसं नाही, पण मतदान करणं आपलं कर्तव्य आहे सगळ्याचं. आता आपण मतदान केलंच पाहिजे.
काय गोष्टी सुरू आहेत बाबा बाया बायाच्या? मतदानाच्या गोष्टी सुरू आहे का काय राजकारणाच्या इलेक्शनच्या गोष्टी सुरू आहेत का बाया बायाच्या?
तसं नाही जानकीराम भाऊजी, आता सव्वीस तारखेला मतदान आहे आणि लग्न आहे. आता मी म्हटलं लग्न महत्वाचं आहे, मतदान काय महत्वाचं आहे? आता महत्वाचं काम असलं तर आपण मतदानासाठी हुकवायचं का आपल्या? त्याच्यासाठी त्यानं मी म्हटलं की आपण लग्नालाच जातो, मतदानच काही एवढं महत्वाचं नाही. आपण एकानं मत दिलं नाही तर काय होते?
वा रे वा भाभी, काय म्हणता तुम्ही? हं? मतदान काय महत्वाचं नाही का? लग्न इतकंच मतदान महत्वाचं आहे. प्रत्येकानं मतदान केलंच पाहिजे. आपल्या देशाची मतदानाची टक्केवारी अशी घसरते ना मग. हं? लोक घरात बसून राहते ना, मतदान करत नाही तर काही नाही. हं? आणि मग सकाळी बोंबलते सरकारच्या नावानं. आपल्याला जे पाहिजे ते जर सरकार आणायचं असेल तर मतदान करावंच लागेल. एक मजबूत अं, सरकार बनवावं लागेल आपल्याला. प्रत्येकाचं ते कर्तव्य आहे, हक्क आहे, मतदानाचा हक्क भेटला आपल्याला.
हो ना, मी तेच सांगू राहील ना इले की मतदान करून लग्नाला जाता येते म्हटलं, सकाळी जायचं आणि मतदान करायचं.
हो ना, तसं करायचं ना, तसं करायचं ना. मग मतदान करून लग्नाला जाता येत नाही का? का लयच टाइम लागते त्या मतदान करायला? हा, आपल्या जवळच असते ना, जवळच्या कोणत्याही मतदान बूथवर जायचं, जिथे आपलं नाव आहे तिथे जे आपलं ओळखपत्र आहे ते आहे ते घेऊन जायचं आणि मतदान करायचं. त्याला का लयच टाइम लागते का? हा, म्हणून राहिल्या तुम्ही. प्रत्येकानं मतदान केलंच पाहिजे ना. कर्मचाऱ्याले याले त्याले सुट्टी असते त्या मतदान करायसाठी. तुम्ही तर घरी बसणाऱ्या बाया, आता घरगुती काम करणाऱ्या, तुम्हाला काय फरक पडते? जाऊन मतदान करायचं मस्त आणि मग लग्नाला जायचं एक परी. तुमच्यासारख्या प्रत्येकानं जर असं म्हणलं तर काय होईल मग अशानं?
हो ना, आपला देश आपला देश लोकप्रधान देश आहे म्हणते ना. आता लोकांना अधिकार मतदानाचा दिला ना, आता सरकार लोकांच्या यानंच निवडलं जाते ना, लोकांना जे पसंत असेल तेच सरकार निवडलं जाते ना. आता एवढं असल्यावर आपण जर मतदान करत नाही म्हटलं तर मग कसं करा?
हो ना, बरोबर आहे ना. जगातली सर्वात मोठी लोकशाही आपल्या देशात नाही आहे. सरकार बनवायचा अधिकार आपल्याला आहे, तर आपण ते अधिकार बजावायचा ना. आपण जे आपल्याला मजबूत सरकार बनवायचं आहे, जे सरकार बनवायचं आहे ते आपण बनवू शकतो ना. बरोबर आहे तुया.
हो, बरोबर आहे जानकीराम भाऊचं. करायला लागून ते मतदान. पहिलं मतदान करायला जायला लागन सकाळीच आणि मग लग्नाला जायला लागन. आता लग्न काही लवकर लागते, वेळानच लागते ना. आता मतदान करून जाणं होते ना. माझ्या लक्षात आलं आता जानकीराम भाऊ म्हणते ते गोष्ट काही चुकीची नाही. मतदानही महत्वाचंच आहे ना तेवढं. आता सकाळपासून आपल्यासाठी ते बसलेले असतात लोक मतदानाच्या ठिकाणी, तर मग आपल्याला मतदान करायला. हो ना, एवढा मोठा खर्च करते निवडणूक आयोग, आता आपल्याला मतदान करायला काय होते? आता ते लोक जे रात्रीपासून मुक्कामी काय येते, कोणाला अर्जंट काम असते, कोणी सकाळीच मतदानाला जाते, म्हणून ते सकाळीच राहतात ना तिथं हजर. सहा वाजतापासूनच सुरू होते मतदान.
हो ना, यंदा आता सव्वीस तारखेला सात वाजतापासून मतदान आहे तर संध्याकाळी सहा वाजे लोक.
हो ना, करायलाच लागेल ना मतदान. मतदान करणं आवश्यकच आहे ना.
आणि गडे हो, तुम्ही बी कोणतेही कामं असन, तुमच्या मागे साथी कामं जरी असले तरी ते साथी कामं सोडून आंघोळीनं मतदान करायला जा. येत्या सव्वीस तारखेला आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान अवश्य करा. सकाळी सात वाजतापासून तर सहा वाजे लोक मतदान सुरू आहे. त्या टायमात तुम्ही जा, एखादं ओळखपत्र न्या आणि मतदान अवश्य करा.
आम्ही पण मतदान करतो, तुम्ही पण मतदान करा. मतदानाचा हक्क बजावा.